मालेगाव धुळे मार्गावरील झोडगे या ठिकाणी ऑल इंडिया कंझ्युमर प्रोटेक्शन महिला धुळ्यावरून नाशिककडे येत असताना चहा पिण्यासाठी झोडगे येथील आशा लॉन्ज शेजारील पवार अमृततुल्य येथे थांबले असता त्या ठिकाणी गुटखा घेण्यासाठी काही ग्राहक त्यांच्या निदर्शनास आले. त्यांनी गुटखा विक्री संदर्भात मालकाला विचारपूस केली असता मालक हा नसल्याकारणाने कामावर असलेल्या कर्मचाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली आणि गुटखा ठेवलेल्या जागेतील खोलीला कुलूप लावून एका कर्मचाऱ्याने पळ काढला. विक्रीस ठेवलेला काही गुटखा हा महिलांनी ताब्यात घेतला असून त्याबद्दलची माहिती त्यांनी प्रसारमाध्यमांना दिली. तसेच स्थानिकच्या पोलीस स्टेशनमध्ये देखील तक्रार दाखल करून अन्न औषध प्रशासन विभागाचे अधिकारी विलास पाटील यांना देखील कळवण्यात आले. या प्रसंगी ऑल इंडिया कंझ्युमर प्रोटेक्शनच्या प्रदेश अध्यक्षा सौ अरुची चव्हाण पाटील, जिल्हा सरचिटणीस सौ अस्मिता जोंधळे, जिल्हा उपाध्यक्ष अनिता सोनवणे, जिल्हा कार्याध्यक्ष सौ सुनीता गुंजाळ या उपस्थित होत्या.
मालेगाव जिल्हा आहे, तालुका आहे धुळे. धुळे जिल्ह्यामधील झोडगे येथील मी ऑल इंडिया कंझ्युमर प्रोटेक्शनची स्टेट प्रेसिडेंट आरुषी पाटील असे आहे. तर आम्ही इथे पवार अमृततुल्य इथे चहा पिण्यासाठी उतर थांबलो आणि इथे चहा पित असताना एक कस्टमर आलं आणि त्यांनी हे पुड्या घेत असताना आम्ही बघितलं, तर ते आम्हाला काही योग्य वाटलं नाही, म्हणून आम्ही त्या हा मालाचा जप्त इथे माल जप्त केला आणि त्यांनी आमच्या हातातून विसकून तो बाजूला फेकला. परत शेजारी गोडाऊन आहे, त्याला कुलूप लावलं. तो मुलगा आहे, त्यांनी पाठीमागे लॉन्च आहे, तिथे एक गोडाऊन आहे, तिथं कुलूप लावलं. ते आमच्या हातातून निसटवले. हे पण पळून नेले होते, पण आमच्या पदाधिकाऱ्यांनी तो मिळवला हातात. आणि अशी जर ग्राहकांची या हानिकारक होत असेल तर हे चांगलं नाहीये. चहाच्या नावाखाली असे गुटखे, असे धंदे करणं हे योग्य नाहीये. जे कोणी मालक असेल त्यांनी सदर यांच्यावर कारवाई व्हावी एवढेच माझं.
येऊन आम्हाला बराच वेळ झाला तरी
बरं, हा जरी भेट दिली नाही, मग जर तुम्हाला जर तुम्ही करत नाही तर तुम्ही फेकून का दिले? त्यांनी बाहेर फेकून दिले मळ्यामध्ये लांब. 25-30 लाखाचा माल असू शकतो त्यांच्याकडे. माझे या जेव्हा हा मुलगा गेला ना तिकडे समोर, तो लॉनच्या तिथून उडी मारून तिकडे ते लॉक करायला गेला, हे लॉक केलं आणि हा आमच्या हातातून विस्कवला आणि तो लांब फेकून दिला त्यांनी. असं की आम्ही इथे चहा प्यायला थांबलो, चहा पिताना मी बिल द्यायला आले, चहाचं बिल, तर ते बिल देताना तो एक बाबा आले, त्यांनी जवळजवळ 100-200 रुपयाचा गुटखा घेतला आणि तो गुटखा घेताना मी बघितला म्हणून मी ते पकडलं. ते या नाशिकमधून माझी टीम आहे, ग्राहक संरक्षण कायदा, याच्यातून जागो ग्राहक जागो याच्यासाठी आम्ही काम करतोय. पण जर असं ग्राहकांची फसवणूक होत असेल, त्यांची हानिकारक अशी दिशा भूल होत असेल तर हे काही योग्य नाही. तर माझ्या याच्याने हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आम्ही बोगस बनावट औषधं ते सुद्धा साठा आम्ही गव्हर्नमेंटला पकडून दिलेला आहे. बोगस म्हणजे बनावट केलेले औषधं असतात, तो साठा सुद्धा आम्ही पकडून दिलेला आहे. बोगस हॉस्पिटल आहे, त्याच्यामध्ये गरीब लोकांकडून पैसे वसूल करतात, तिथे सुद्धा आम्ही बऱ्याच डॉक्टरांनी आपल्या पेशंटची फसवणूक केलेली आहे. त्या डॉक्टरांवरती कारवाई केलेली आहे. त्या डॉक्टरांचं आम्ही सर्टिफिकेट कॅन्सल केलेलं आहे. असे भरपूर आमचे कामं केले झालेले आहे.
Vedhnews साठी प्रतिनिधी चंदन खरे, Nashik.